नमस्कार, आज आपण बनवतोय भरलं कारलं म्हणजे stuffed bitter gourd. तर असंही छान भरलेलं कारलं होणार आहे. कुठला वेळ न घालवता आज आपल्या recipe ला स्टार्ट आपण करणार आहोत. तर कुठले कुठले इंग्रे इंग्रेडियंट्स आपण वापरले आहेत तुम्ही बघतच असाल मी काय केलं आहे ते. तर दोन कांदे मी छान भाजून घेतले आहेत गॅसवरती आणि हे आहे खोबरं. तर सुकं खोबरं थोडंसं आपण घेतलेलं आहे आणि दोन कांदे घेतले छोटेच आहेत. तर त्यानंतर आपण घेतले आलं, लसूण आणि कोथिंबीर यांची पेस्ट करून घेणार आहोत. तर छान वाटण करून झाल्यानंतर कारल्याचा मसाला आपण रेडी करणार आहोत. आणि त्यानंतर कारले कडू न होण्यासाठी काय आपण आहे टिप्स, तर ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता मी गरम पाणी करून घेतलं आहे. तर त्यामध्ये हळद, मीठ आणि कारले छान स्वच्छ धुवून मध्ये काप कापलेत, काप करून घेतले. त्यातले बिया, ज्या जाड बिया असतात त्या काढून घेतलेल्या आहेत आणि त्या बॉईल करून घेणार आहोत. तर पाण्यामध्ये मीठ आणि थोडीशी हळद टाकलेली आहे जेणेकरून त्याचा कडवपणा कमी होईल. तर अशा प्रकारे ते कारले शिजेपर्यंत उकळून घ्यायचे आहे. आणि हा केलेला आहे मी मसाला, ते वाटण करून घेतलेला आहे. आता कढईमध्ये तेल टाकूया. तेल तुम्ही कमी जास्त करू शकता. मी दोन पडी तेल टाकलेलं आहे. तर त्यामध्ये कारले बघा आपली छान मस्त उकळून होत आहे बाजूला आणि एक साईडला आपण त्याची मसाला परतून घेणार आहोत. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये जिरं मोहरीची फोडणी आपण घालणार आहोत. जिरं मोहरी छान तडतडली की तो बाजूला ठेवलेलं कारलं ते छान शिजलं आहे. तर आपला रेडी झालेला मसाला तोही आपण त्यामध्ये स्टफ करून घेणार आहोत. आणि त्या अगोदर आपलं आपल्याला ती कारली जी बॉईल झालेली आहे त्यातलं पाणी सगळं काढून घेणार आहोत. हे पाणी तुम्हाला प्यायचं असेल तर तुम्ही तेही पिऊ शकता, कारण ज्यांना लोकं कारल्याचे ज्यूस पितात तर ते हे पाणी पिऊ शकता. तर अशा प्रकारे हे पाणी थोडं कडसर असतं, पण मी ते बाजूला ठेवलं आहे काढून. आणि त्यामधलं पाणी सगळं काढल्यानंतर आता गरम तेलामध्ये मसाला वाटण जे केलं होतं आपण, असलं आलं लसूण पेस्ट आणि कांद्या खोबऱ्याची पेस्ट असे दोन्ही छान मस्त गरम करून घेणार आहोत. म्हणजे तेल सुटेपर्यंत ते परतून घेणार आहोत. तर इकडे आई छान त्यातलं पाणी काढून घेत आहेत. ते थंड झालं आणि त्यामधले थोडंसं गार पाणी टाकून ते पिळून घेतात. त्यातलंच अख्खं पाणी काढून घ्यायचं हलक्या हाताने, जेणेकरून ते कडू होणार नाही.
आता छान मसाल्याला तेल सुटलं आहे. यामध्ये आपण टाकणार हळद, लाल तिखट. लाल तिखट तुम्ही कमी जास्त करू शकता. जर कारली बनवणार आहोतच तर थोडंसं स्पायसीच खूप छान लागतं. तर त्यामध्ये मी दोन टेबलस्पून लाल तिखट टाकलं आहे, धनिया पावडर टाकले आहे मोठ्या एक चम्मच, आणि त्यानंतर त्यामध्ये टाकणार आपण कांदा लसूण मसाला. तर हे थोडंसं परतून घ्यायचं आहे. कांदा लसूण मसाल्याने एक वेगळी टेस्ट येते आणि तो थोडासा स्पायसीसुद्धा असतो. तर यामुळे आपल्या आपल्या मसाल्याला छान कलर येणार आहे आणि खूप टेस्टी पण लागणार आहे. तर अशा प्रकारे जर तुम्ही कारलं केलं तर नक्कीच खूप छान होईल, अजिबात कडू पण होत नाही. छान परतून झाल्यानंतर यामध्ये आणखीन एक इन्ग्रेडियंट्स टाकणार आहोत, तो म्हणजे गूळ. तर चिंच गुळाचं पाणीसुद्धा तुम्ही यामध्ये टाकू शकता किंवा चिंच नसले तर तुम्ही लिंबूचा रससुद्धा यामध्ये टाकू शकता. तर जेणेकरून आपलं जे कारलं आहे ते कडू होणार नाही आणि खायलासुद्धा खूप छान लागेल. तर रेडी आहे आपला मसाला. हा थोडासा गार होऊ द्यायचा आहे. तोपर्यंत मी हे सगळं आईकडे देते. आई ते बसून छान मस्तपैकी ते स्टफ करतील कारल्यामध्ये. तर कशा प्रकारे भरणार आहे ते मी तुम्हाला दाखवते.
काही धागा प्लेट दुसरी काही त्यातच ठेवतो, साईडला ठेवतो. ते व्यवस्थित बांधलं की ते निघत नाही मसाला.
कारल्यामध्ये मसाले छान भरून घेता येते आणि नंतर त्याला धाग्याने बांधून घेता येते, तर जेणेकरून तो मसाला बाहेर पडणार नाही आणि छान व्यवस्थित आता स्टफ होईल आणि खायलासुद्धा मसाला व्यवस्थित लागेल. तर आणखीन एक सांगायचं आहे की धागा घेताना बारीक धागा घेऊ नका, जाड धागा घ्या, जेणेकरून त्या जेव्हा आपण परततो कारल्याला तर तेव्हा तो आतमध्ये घुसणार नाही व्यवस्थित, आणि त्यामुळे काय होतं आतमध्ये घुसल्यामुळे ते कारलं तुटतं. तर अशा प्रकारे केलं, जाड धागा वापरला तर कारलं तुटणार पण नाही आणि व्यवस्थित बांधल्या जातील आणि मसालासुद्धा आतमध्ये राहतील. तर आता छान आईने सगळे कारले बांधून भरून घेतलेले आहेत. तर त्यानंतर आपण कढईमध्ये थोडंसं तेल टाकणार आहोत आणि त्यामध्ये कारले आपली जी झाली आहेत ती सगळी फ्राय करून घेणार आहोत. तर मी ग्रेव्हीमध्ये करत नाही आहे, तर तुम्हाला जर त्यातला मसाला उरला तर त्यामध्येच तुम्ही तेलामध्ये थोडंसं परतून हे कारले त्यामध्ये सोडायचे आहेत आणि छान ग्रेव्हीतलं कारलंसुद्धा छान मस्त होतं. तर अशा प्रकारे हे कारले आपण करणार आहोत फ्राय. हे नुसतंसुद्धा खूप छान लागतं खायला. आणि जेव्हा आपण हे बनवतो त्यावर थोडंसं चिमूटभर मीठ टाकायचं आहे, कारण जेव्हा आपण पाण्यामधले कारले काढतो तर त्यातलं मीठ थोडंसं प्रमाण कमी होऊन जातं. तर ते प्रमाण कमी कमी होऊ नये म्हणून यामध्ये आपण चिमूटभर मीठ टाकलेलं आहे. तर अशा प्रकारे कारले आपण छान फ्राय करून घेणार आहोत. तर त्यानंतर आपली recipe रेडी होणार आहे. तर ही recipe तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया परत अशा नवीन नवीन व्हिडिओसोबत, नवीन नवीन recipe सोबत.